शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब यांच्याशी संवाद व शुभेच्छा दिले. सत्यविजय न्यूज, मल्लय्या स्वामी. शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब यांच्याकडून अस्मिता न्यूज चॅनल ऑफिसला विशेष भेट दिले. यावेळी बातमी करण्याकरता ॲडव्होकेट माननीय सुरेश गायकवाड साहेब निमंत्रण दिले होते. यावेळी सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब यांना सत्यविजय न्यूजतर्फे शुभेच्छा व साहेबांचे यावेळी संवाद साधले. तसेच साहेबांचे स्वभाव अत्यंत सर्वसामान्य माणसाला बोलणे, आत मिळवणे, नमस्कार करणे, जवळून विचारपूस करणे, कुठल्या प्रकारची भेदभाव न करता प्रत्येकाला जवळ करून असे त्यांचे स्वभाव बघण्यास मिळाले. मी जवळच उभा होतो. यांचे साधेपणा, वागणूक आणि स्वभावाने मायाळू व जवळून विचारपूस करणे, साहेबांचे असे मन मोकळे, सर्वांशी गप्पा मारणारे देव माणूस आणि विश्वास माणूस असे शिवसेना नेते माननीय विनायकजी राऊत साहेब यांचेसोबत दोन मिनिटं बोलल्याने खूप आनंद झाले मला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. यावेळी सर्व शिवसेना नेते माननीय शरणराज केंगळाकर व माननीय शरद अण्णा कोळी, माननीय अनिल कोकील साहेब, तसेच शिवसेना नेता महिला सौ अस्मिताताई गायकवाड, ॲडव्होकेट माननीय सुरेश गायकवाड व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते असे अनेक मान्यवर नेते व महिला कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यविजय न्यूज, संपादक मल्लय्या स्वामी. न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.